सो आता आम्ही मंदिरात जातोय, तिथे पालखी ठेवली आपली आणि पालखीनंतर सर्व सजावट सुद्धा तिथेच करतील. मग रात्री 8 वाजता पालखी आपल्या गावी घेऊन येतात. मग 8 नंतरला पूर्ण रात्रभर पालखीचं पूर्ण हर एक गावच्या घरात उभे राहून सगळे पूजा करतात. सो ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण बघूच. आम्ही या मंदिरात जेव्हा लहान होतो एकदम तेव्हा आलो होतो, त्यानंतरला आता येतोय. प्रेम, तू कधी आलेला? बचपन. दादा पण फर्स्ट टाइम येतोय.
नाही, आता लग्नानंतर आलेलो ना वारीला घेऊन.
हा हा हा.
लग्नानंतरला दोनोबाचं दर्शन घ्यायला येतातच आणि दोनोबा आणि पद्मावती देवी हे आमचे कुळदैवत आहेत. तर पालखी आणि काठी इथेच ठेवली आहे.
भरपूर ऊन तर आता आहे, मे महिन्यात तर हालत खराब होईल उन्हाने, पण हीच मजा वेगळी आहे गावी यायची. आणि आमच्या गावी म्हणजे मंदिर आहे राधाकृष्णाचं, ते तर मोठं मंदिर आहे, पण हे गावाच्या बाहेरवालं मंदिर आहे. मग जितकंही पालखीचं काय असतं, नंतर दोनोबाचं मंदिर सुद्धा तुम्हाला दाखवेन मी.
तीन डोंगर.
तीन डोंगर पार करून त्या डोंगराच्या पाठी. सो आम्हाला पण मंदिराचा रस्ता नाही माहिती, पण आम्ही शोधतोय. भांबरूटचा पाला बघा किती आलाय, जे आपण यूज करतो ना पोपटीसाठी, तो पाला हा. आलो एकदम बरोबर रस्ता आहे. ती समोर दिसते ती काठी आहे, काठी रेडी आहे. मग संध्याकाळी म्हणजे थोडा 7-8 वाजता काठी आणि पालखी एकत्र करून गावी घेऊन येतात मंदिराचं. बघ
मुंबईला आपली चालायची सवय निघून जाते, कारण की बाईक असते आपल्याकडे आणि जवळच सर्व काही मिळून जातं. बट हा 1 किलोमीटर आम्ही चाललो ना, थकून गेलो होतो थोडंफार.
आवाज येतोय. दादाने पिशवीत हे आणले शॉल, ती आपल्या पालखीच्या वरती मस्त वाटेल. थोडंसं चाललो तर लगेच उन्हामुळे ना दम लागतोय. करवंद पण आलेत भाई. हा इथून सो हा जो मंदिर आहे तो तर आता नवीन बांधलाय, बट हे खरे देवस्थान आहे, म्हणजे देव आहेत खरे इथे. इथे पाय पडूया.
खूप पूर्वी एक छोटंसं मंदिर होतं इथे आणि हे मधी जे दगड दिसतंय तेच दोनोबा आहेत आणि बाजूला सुद्धा एक मूर्तीसुद्धा आहे देवीची. आणि त्याच्याच पुढे आम्ही चालत गेलो, इथे सुद्धा देवच आहेत आणि पूर्ण ही जागा देवाची जागा आहे आणि खूप पवित्र जागा आहे ही. भर उन्हात थकून आलो होतो तरी पण दादा, मी आणि प्रेम आम्ही यांचं दर्शन घेतलं देवाचं, असं एकदम शांतता फील झालं. त्यानंतर आम्ही मंदिराकडे निघालो.
दगडाला कोरलंय आणि हे देवाचं एक रूप आहे. आणि आता या मंदिरामध्ये जाऊ.
मंदिरामध्ये घंट्यांचा आवाज येत होता, म्हणजे गावाची मीटिंगसुद्धा चालू होती, त्याचाही आवाज असेल हा.
आंबे बघा कितली कसले मोहरलेत, भरपूर आंबे आले त्या टायमाला.
मंदिराच्या बाहेरच्या ठिकाणी दोन मूर्त्या आहेत. एक मूर्तीला प्रॉपर देवारा बांधले आहे आणि ही मूर्ती अशी दगडाच्या बाजूला आहे, ह्याचीही पूजा केली जाते. आणि हे 7 कोंबड्या ठेवलेल्या आहेत. 7 कोंबड्या देवीला आणि देवाला द्यावं लागतं. जसंच मंदिरामध्ये गेलो मस्तपैकी कोरी चहाचा सुगंध आला आणि बरं वाटलं. थोडीशी चहा मी सुद्धा पियालो. आणि हे आमचं मंदिराचा चौतारा म्हणजे आतमध्ये जाण्याचा दरवाजा आहे, द्रोणागिरी कासेवाडी देवस्थान. हे आहेत आमचे कुळदैवत म्हणजेच दोनोबा आणि पद्मावती देवी आणि बाकीचेही देवी देवतासुद्धा आहेत. त्यांचं दर्शन घेतलं. त्यानंतरला काठीला सजवायची सुरुवात झाली आणि गावातले पुरुष मंडळी, तरुण मंडळी सगळे एकत्र येऊन मदत करत होते. आम्ही तळाला गेलो काठी आणि पालखीसाठी पेढे आणायला आणि नारळसुद्धा घ्यायचे होते.
सो आता पालखी निघाली आहे वरतून, 8 वाजले असतील. आणि इथे एकदम मस्तपैकी असं सर्कल बनवलाय. वा, कुठला कोर्स केला साधू? हा हा मम्मी, कुठला कोर्स केला निनी?
कोर्स केला ना रांगोळीचा.
वेल डन बाबू बा. हाय. माहिती आहे चष्मा बाय फॉरेन वरून आहेत ते, इथून तिथून नाही. वा, एक नंबर.
कान्हे बाबा बरे आहेत ना?
काय नाही बा, बरं ना
कान्हे बाबा सातवी शिकले त्यातले.
माय त्या टायमात मग
त्या किती शिकलात तुम्ही त्या टायमातले? किती शिकलात? चौथी की सातवी? चौथी.
चौथी, बाप रे.
लिहायला वाचता येतो?
काय बघतोय? हा कसं बघ. बस बस बस, एक नंबर बनवा कुठं, एक नंबर, एक नंबर. <laughs> <laughs> ए विवान, यॉर्कर आल्यावर काय करायचं? पायात येतो ना. आणि धोनीचा शॉट, हेलिकॉप्टर कसा? हेलिकॉप्टर कसा? हा बापरे बाप, रिलॅक्स एकदम. गाडी चालवून असं डोकं दुखतो, हात दुखतात ना. माझी ताई सर्वात बेस्ट आहे. हा वा वा, खरं रुपल ताई.
अरे
कर असं मार, हा मार जोरात. वा वा वा, जरा बरं वाटतंय रुपल ताई, लव you. काय झाला, काय झाला? हा बघू कुठे गेला बॉल? ओ my God बोलायचं कसं? हा लेफ्टी लेफ्टी आहे, लेफ्टी आहे, आता लेफ्टी आहे. Yes, very good. Vivaan तुला दोन्ही येतं ना? राईटी लेफ्टी दोन्ही येतं ना? हा विवान, तुला दोन्ही येतं ना विवान? बघ कोण गाडी आली, बाजूला बाजूला, कोपऱ्यात राहायचा.
कणा काढते कणा.
वरती का बघतेस?
नाही मी बघते इथे काठी उभी राहणार ना इथे.
हा हा हा, अच्छा मधली, ओके.
कणा काढते, आपली काठी येणार ना, पालखी येणार.
पालखी येणार आहे, बघू.
छोटासा केला ग.
छोटा एकदम आहे पण नाही, मस्त येईल.
बघू दे पहिलं पातळ झाला की कसं झालं.
हा तू काय ते चुना आहे की काय आहे?
सुना आहे.
मग अजून पातळ पाहिजे जरा मम्मी, सॉरी जाड पाहिजे.
पातळ नाही, उलट जाड. विकीच्या लग्नातला या.
हा मस्त वाटते. तो सुकला ना मग तो बरोबर पकडेल.
सुकला का चांगला पकडेल तो.
ते हे झालंय तुझा, घट्ट नाही झालाय.
पण नाही, पण सुकल्यावरती होतोय बरोबर. तो बघ सुकला होतोय बरोबर सुकल्यावर.
नाही सुकल्यावर होणार, सुकल्यावर होणार. ए गुड्डी, नाहीतरी फुलं टाकायची त्याच्या कण्यावर.
हा हा, फुलं लाव, फुलं लाव. आम्ही माझ्या पहिल्यापासून स्मार्ट काय बाबू, बरोबर ना?
आहेत ना.
हा बघ, इथून असा घे
अरे फुलं टाकायची आहेत.
फुलं याच्यामध्ये ना, पण तो घट्ट पाहिजे होता, इतका पातळ कसा झाला?
घट्ट पाहिजे होता पण लाद्याने पण सरकतो.
ते पातळ कसा?
विकीच्या लग्नातला हा चुना आहे
अच्छा, चुना हाय जुना
आणि त्याच्यात हा कणा काढते मी रंगीत.
सगुना, कणा काढते सगुना. वा
गेल्या वेळेला मस्त काढलेला मी कणा.
बरोबर आहे हो मॅडम.
हा
बोला कधी आलात?
आम्ही दुपारी वाजता.
दुपारी काय? हो काय.
बरोबर.
मस्त, एकदम एक नंबर कणा वाटतंय.
एक नंबर का.
अरे इकडे पाठव काढतानाच युट्यूबला डायरेक्ट.
हो काय चालू आहे.
ए भात बघा भात.
बाबू काय आल्यापासून निसता बाहेर, निसता बाहेर, बाहेर यायला सवकलाय तो. हा, बोचावर फटके भेटतील तेव्हा समजेल, समजलं? बोचावर फटके, बोचावर फटके, समजलं? बोचावर फटके.
झाला, आम्ही जेवलो.
तुम्हीच बाकीत जेवायचे.
बाकी आहे, बाकी जेवलो.
ताई काय पाहिजे तुला? कशाला काठी?
काठी आतमध्ये बेडरूम मध्ये आहे, देतो.
ताई, ताई एक स्माईल कर, स्माईल असं. अरे बघ ना, स्माईल ना. <laughs> काय नाचतेस काय? हा, तू काय नाचतेस? हे रुपाल ताई, तू काय नाचत जातेस? पूर्ण आम्ही कणा हे काढलाय, मम्मीनी रांगोळी काढली आणि पप्पानी पूर्ण फुलं हे केलेत इथून असा. पप्पा तिथे फुलं हे करतात. मस्त एकदम वाटतंय. आता कधी पालखी येते असं झालंय. आणि किती वाजता येईल पप्पा पालखी?
येईल 11 वाजेपर्यंत.
11 वाजेपर्यंत. 11 वाजेपर्यंत आपला चालू होईल. मग हळूहळू पूर्ण रात्र पालखी आमची फिरते पूर्ण गावात. <clears throat> काय बाबू झोपला? हा हा.
बाबूचं खेळण्याबरोबर खेळ.
सकाळचे 5:30 वाजलेत आणि आपले पालखी म्हणजे ऑलमोस्ट बाकी आहे, 8 ते 9 असतील. पण माझ्या डोळ्यावरती अगदी झोप आली. आय उठलीस काय? आणि माझ्या डोळ्यावरती इतकी झोप आली आहे ना, म्हणजे कायच बोलू, एवढी सवय नाही मला म्हणजे रात्रभर जागायची. तर आता माझं पेशन्स लेवल खतम झालेत, जातो झोपतो जरा आणि सकाळी उठून मग आपल्याला मंदिरामध्ये जाऊ परत एकदा. आणि
हा ब्लॉग आजचा इथेच एंड करतो. डे 2 आपण नंतरला कंटिन्यूस करू. सो लाईक तर झाला पाहिजे. Thank you.